काम करणाऱ्या महिला म्हणजे घर आणि ऑफिस दोन्ही जबाबदाऱ्या पार पाडणाऱ्या सुपरवुमन. आणि त्यातही ऑफिसमध्ये उठून दिसावं, स्मार्ट आणि क्लासी वाटावं असं प्रत्येक स्त्रीला वाटतंच. मग चला आज बघूया अशा 5 साड्या ज्या जॉब करणाऱ्या महिलांना देतील प्रोफेशनल, एलिगंट आणि फॅशनेबल लुक. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. लिनन साड्या. लिनन साड्या हलक्या, स्टायलिश आणि एकदम ब्रिथेबल. उन्हाळ्यात खास करून या साड्या खूप आरामदायक वाटतात. एका सॉलिड कलरची प्लेन लिनन साडी आणि त्यावर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, बस क्लास संपला. कॉटन सिल्क. जर तुम्हाला थोडं ट्रेडिशनल पण तरीही फॉर्मल लुक हवा असेल तर कॉटन सिल्क साडी हा बेस्ट पर्याय आहे. यामध्ये पॅटर्न्सही असतात आणि त्याचा शाईनही ऑफिसला सूट होईल असाच असतो. सॉलिड शिफॉन किंवा जॉर्जेट साड्या. स्लीक आणि सिंपल लुक हवा असेल तर सॉलिड कलरमध्ये शिफॉन किंवा जॉर्जेट साड्या खूपच उठून दिसतात. त्यावर एक स्टायलिश नेक पीस आणि स्लीक ब्लाऊज तयार. साऊथ कॉटन किंवा चेक्स साड्या. चेक्स किंवा पट्ट्यांच्या कॉटन साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. त्या घालणं सोपं, स्टायलिश दिसतात आणि मॅचिंग ब्लाऊज किंवा जॅकेट घातलं की लुक अजून उठून दिसतो. ड्युअल टोन साड्या किंवा पेस्टल ह्यूज. दोन रंगाच्या मिश्रणातल्या साड्या जसं की निळं, ग्रे, गुलाबी, पर्पल अशा साड्या ऑफिससाठी परफेक्ट आहेत. त्या शालीनही वाटतात आणि थोड्या ग्लॅमरसही. ब्लाऊजची निवड आणि ॲक्सेसरीज. फिटिंग योग्य असलेला सिंपल एलिगंट ब्लाऊज हीच यशस्वी स्टाईलची गुरुकिल्ली. त्याचप्रमाणे ऑफिससाठी जड दागिने टाळा आणि फक्त लहान स्टड्स, घड्याळ आणि एक स्लीक चेन पुरेसे असतात. तर अशा या साड्या तुमचं ऑफिशियल लुक अजून उठावदार बनवतील. साडी म्हणजे केवळ पारंपरिक पोशाख नाही, तर ती एक स्टाईल स्टेटमेंट आहे, तेही प्रोफेशनल दुनियेत. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील जॉब करणाऱ्या महिलांसाठी होत्या या सुंदर साड्या. तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.